नमस्कार. अथ तो ज्ञान जिज्ञासा उपनिषदातल्या तत्वज्ञानाची माहिती घेण्याच्या ह्या आपल्या कार्यक्रमात आपण मुंडकोपनिषदाची माहिती घेत होतो आणि त्याच्यातले जे सहा अध्याय आहेत, म्हणजे दोन दोन अध्यायाचा एक एक खंड, त्याच्यापैकी आपण तीन अध्याय जवळपास पाहिले होते. तीस तिसऱ्या अध्यायाला आपण सहाव्या सातव्या मंत्रापर्यंत आलो होतो आणि त्याच्यात गुरु ब्रह्माची महती सांगत होते. पहिल्यापासून जर लक्षात घ्यायचं झालं तर मांडुक्य उपनिषदात शौनक हा महाज्ञानी, मोठ्या कुळाचा, मोठ्या घरचा म्हणजे मुख्य, तो काय झाला, अंगिरस ऋषीजवळ समित पाणी होऊन आला, शरण आला आणि त्याने विचारलं होतं की भगवान, मला असे कोणतं ज्ञान आहे ते सांगा की जे ज्ञान मिळाल्यानंतर मला पुढं काही मिळवायची किंवा शिकायची गरज उरणार नाही, मी सर्व ज्ञानी होईल. आणि अर्थात सर्व परीक्षा वगैरे सगळं उत्तीर्ण झाल्यानंतर महर्षी अंगिरसांनी उत्तर द्यायला सुरुवात केली होती की अशी एक विद्या नाही, दोन विद्या आहेत, एक परा अपराविद्या आणि एक पराविद्या. ह्या दोन विद्या कशा आहेत ते आपण पहिल्यापासून वेगवेगळ्या संदर्भात सुद्धा पाहिलं होतं. ईशोपा ईशोवास्य उपनिषद विद्या अविद्या पाहिली होती, कठोपनिषदेत श्रेयस प्रेयस पाहिलं होतं. तसं तर त्यांनी सांगितलं की एकच विद्या तुम्हाला पार करणार नाही, तर दोन्ही विद्याची आवश्यकता आहे. म्हणजे तुम्हाला सर्व ज्ञान प्राप्त झालं, तुम्हाला सगळं काही आलं असं समजायला हरकत नाही, असं त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे आलंच असं काही नाही, पण त्याच्यापैकी बराचसा भाग तुमचा कव्हर झाला. आणि मग परा अपराविद्या त्यांनी दुसऱ्या अध्यायात समजून सांगायला सुरुवात केली होती की काय आहे की वेदादीपासून ते जे जे ज्ञान तुम्हाला मिळतं, श्रुती स्मृती गुरुपासून मिळालेलं सगळं जे काय ऐकलेलं आहे ते सगळं ज्ञान काय आहे, अपरा आहे, निम्न दर्जाचं आहे. आणि मग त्यांनी त्याची महती सांगताना सांगितलं होतं की हे ज्ञान तुम्हाला मुक्तीपर्यंत, शाश्वत पदापर्यंत नेणार नाही. वेदादी सर्व कर्मकांडाचं जे काय ज्ञान मिळेल तुम्हाला, चारी वेद, त्याचे वेदांग, त्याचे कर्मकांड, ते यज्ञ, सगळं सगळं जरी केलं तरी त्या नौका कुचकामी आहेत, त्या नौका तुम्हाला पूर्ण ज्ञानापर्यंत नेत नाही. तर दुसरी जी विद्या आहे अपराविद्या, ती विद्या तुम्हाला शाश्वत सत्या लोकापर्यंत घेऊन जाऊ शकते पूर्णपणे. शाश्वत म्हणजे पक्क, परमनंट आनंददायी स्थितीत पोहोचवू शकते. आता हे लक्षात घेण्यासारखं आहे की हे काय आहे, उपनिषद म्हणजे एक अर्थ आपण पाहिला होता की गुरु जवळ बसल्यानंतर शिष्याला सांगितलेली अत्यंत गुह्य ज्ञान, गूढ ज्ञान आहे की आपण म्हणतो जवळ बस जवळ बस मी तुला समजून सांगतो, त्यावेळेस जे गोष्ट सांगितली जाते ती जितकी महत्वाची तितकीच ही गुरुनी जे ज्ञान देताना शिष्याला जवळ बसून सांगितलेली. हा एक अर्थ आपण उपनिषदाचा घेतला होता की जवळ बसणे उपनिषद. दुसरं उपनिषदाचा अर्थ असा होता की सैल करणं. आपण पाहिलं होतं उपनिषदाची ज्यावेळेस प्रस्तावना पाहिली, सैल करणं म्हणजे काय, त्याच्या मनात ज्या अज्ञानाच्या गाठी आहेत, जे गैरसमज आहेत, जे संशय आहेत, ते सगळे दूर करणारं ज्ञान. उपनिषदाला त्या ज्ञानाला ब्रह्मविद्या सुद्धा म्हणतात, हे आपण पाहिलं होतं. तर हे गुरु आता ते विद्या त्यांना समजून सांगत होते की कोणती ही ही जी गुरुकडून तुम्हाला मिळालेली सगळी शिकवण आहे ती काय आहे? अपूर्ण. ह्या नौका कुचकामी आहेत, ह्याने मिळणारं ज्ञान अपरा आहे. अपूर्ण आपण म्हणतो ना, हा शर्ट अपरा झाला म्हणजे अखूड झाला, तसं अखूड आहे. हे तुम्हाला पैल तीरापर्यंत नेणार नाही. त्यांनी पहिल्यांदा मीमांसा दर्शनात काय काय सांगितलं ते सगळ्या यज्ञाचं उदाहरण देऊन सांगितलं होतं. त्यानंतर तुम्ही काय मिळवलेले ज्ञान भक्ती यांनी काय होईल, ह्या लोकात तुम्हाला प्रसिद्धी मिळेल. हम्म मोठे मोठे गुरु आपण पाहिलेले आहेत, काय आहेत, अगदी भगवान म्हणून त्यांना लोक शरण गेले. आणि परत काही काळ झाल्यानंतर काय झालं, त्यांचं भगवानच्या ऐवजी एकदम जेलमध्ये टाकण्यासारखी परिस्थिती झालेली. आपण कितीतरी आसाराम बापूपासून कितीतरी उदाहरणं पाहिले, ओशोपर्यंत सगळे. तुम्ही समाजसेवा वगैरे वगैरे कर्मकांड करताल आणि तेच एक महत्वाचं म्हणून धरून बसताल. महर्षी अंगिरस सांगतात की मोठे मोठे समाजसेवा करतात, मोठे मोठे ज्ञान मिळवतात, तेच एक धरून बसतात, तर त्याच्यात काय होणार आहे, काही काळानंतर हम्म ते परत ते केलेलं पुण्य संपत जातं आणि मग परत पहिल्या जागी तुम्हाला आणून सोडतात. यज्ञादी कर्म तुम्हाला स्वर्गलोकापर्यंत घेऊन जातील, पण तो एक नुसता लोक आहे, तिथं पुण्य क्षीण झालं की परत जन्म घ्यावा लागतो. तर ह्या सगळ्या नौका अपुरे आहेत. आणि मग त्याच्यावरती विलास म्हणून त्यांनी काय सांगितलं होतं त्या अध्यायाच्या शेवटी की ज्यांना शाश्वत ज्ञान पाहिजे त्यांनी काय केलं पाहिजे, तपस्या श्रद्धापूर्वक सर्व संग परित्याग करून जंगलात विजनवासात राहायचं, एकाग्र चित्त करायचं आणि नंतर मग एक ब्रह्मजान त्या प्रशांत चित्त झालेल्या हम्म श्रोत्रिय अशा गुरुला शरण जायचं आणि त्या गुरुकडून तुम्ही अक्षर ब्रह्माविषयी ज्ञान मिळवा, हम्म सत्य ज्ञान मिळवा आणि मग त्या गुरुजवळ तुम्ही समीत पाणी होऊन गेले म्हणजे मग ते तुम्हाला अक्षर ब्रह्माची माहिती देतील. इथं आपला काय संपला होता, दुसरा अध्याय संपला होता आणि तिसऱ्या अध्यायात मग त्या अक्षर ब्रह्माविषयी गुरुनी त्याची महती वर्णन करायला सुरुवात केली होती, ज्यात त्यांनी सांगितलं खरं असं आहे पहा, हे असं खरं आहे पहा की काय आहे, अग्नीतून ज्याप्रमाणे थिनग्या निघतात त्याप्रमाणेच त्या अक्षर ब्रह्मातून सर्व सृष्टीची उत्पत्ती झाली. लक्षात घेण्यासारखं गोष्ट आहे. हे योग दर्शनाकडून नेणार, योग दर्शनाचं अधिष्ठान असणारं उपनिषद आहे. जवळपास हे जे दहा उपनिषद प्रमुख आपण मानतो ते योग दर्शनातूनच येतात. योग दर्शन, वैशेषिक दर्शनाचा आधार घेऊन. आणि त्या त्याच्यात काय आहे, अक्षर आणि ब्रह्म हे जे शब्द आहेत ते फार समजून घेण्यासारखे आहेत की सगळ्याच उपनिषदात अक्षर, ब्रह्म, आत्मा, परमात्मा हे शब्द कशाविषयी वापरले ते त्याच्या संदर्भातून पाहावं लागतं. आता इथं अक्षर ब्रह्मातून निर्मिती, अक्षर म्हणजे जे लयाला जात नाही, ज्याला शेवट नाही, असे अशी जी वस्तू आहे. आणि ब्रह्म या शब्दाचा अर्थ जे विस्तारत जातं, ज्याचा विस्तार कायम चालूच आहे, महत आहे, महान आहे.
अशा ब्रह्माविषयीची माहिती आणि त्याची महती या तिसऱ्या अध्यायात गुरुंनी सांगायला सुरुवात केली आहे. आणि मग आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की त्या थिनग्यात जे गुण असतात, अग्नीत जे गुण असतात तेच त्या थिनग्यात असतात. म्हणजे पूर्ण पुरुषात जे गुण आहेत तेच गुण काय आहेत झालेल्या ब्रह्मांडात आहेत, ब्रह्मांडाच्या प्रत्येक वस्तूत आहेत. मग त्यांनी सांगितलं होतं दिव्य स्वयंप्रकाशित अमूर्त अंतर्बाह्य व्यापणारा अजन्मा प्राण नसणारा शुद्ध तो सर्वोच्च स्थानी आहे. ह्या तीन अक्षर ब्रह्मातून आपण कोणते कोणते तीन अक्षर ब्रह्म पाहिले होते? अविनाशी अक्षर ब्रह्म म्हणजे जे विलयाला जात नाहीत, पसरत जात नाहीत. एक म्हणजे आत्मा, दुसरं म्हणजे काय हे प्रकृती आणि पुरुष. सांख्य सिद्धांत. पुरुष म्हणजे चेतना, ऊर्जा, ती कुठं लयाला जाते. अगदी आत्ताच्या फिजिक्सचा सुद्धा तोच नियम आहे. त्यानंतर त्याचं काय होतं, होऊन होऊन काय होईल, रूपांतर होईल, एका रूपा एका रूपातून दुसऱ्या रूपात जातील. त्यानंतर आत्मा कधीही मरत नाही, कायम असतो, अक्षर आहे. त्यानंतर काय आहे, प्रकृती अक्षर आहे. हे पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश हे जे पंचमहाभूताद्वारा निर्मित ही प्रकृती आहे ती सगळी अमर आहे. याच्यात परमपद असणारा जो परमात्मा आहे, पुरुष विशेष आहे योग योगशास्त्राच्या दृष्टीने, हा परमात्मा तो कसा आहे त्याचं वर्णन मग करून सांगितलं. मग त्याच्यापासूनच सगळे मन, प्राण, इंद्रिय, पंचमहाभूत निर्माण झाले. त्याचं जर व्यक्तिगत वर्णन करायचं झालं तर तो अग्नी त्याचं शिर आहे, नेत्र म्हणजे चंद्र सूर्य आहेत, कान दिशा त्याचे कान आहेत, वेद त्याची वाणी आहे, श्वास त्याचा वायू आहे, हृदय म्हणजे हे सगळं ब्रह्मांड आहे, पाय म्हणजे धरा पृथ्वी आहे. याच्यावर आपण बोललो होतो. असं त्यांनी वर्णन करून सांगता सांगता शेवटच्या आपण पाहिलं होतं की त्याच्यापासूनच तिन्ही वेद निर्माण झाले, नियम निषेध विधी निषेध निर्माण झाले, सर्व शास्त्र निर्माण झाले. हे त्या परब्रह्मापासून, ईश्वरापासून आपण म्हणून थोडक्यात आपल्याला समजण्यासाठी सोप्या मराठी भाषेत बोलायचंय तर. आता त्याच्यातला नंतर सातवा अध्याय, सातव्या मंत्रात सांगितलं होतं त्यांनी की त्याच्यापासून देवता, साध्य मनुष्य, पशु पक्षी, प्राण अपान, धन धान्य, श्रद्धा, ब्रह्मचार्य असे सगळं सगळं त्याच्यापासूनच निर्माण झालं. याचा अर्थ काय आपण डिटेलमध्ये पाहिलेला आहे. आठव्या मंत्रात ते सांगतात की सात प्राण, सात समिधा, सात ऊर्जा, सात प्रकारचे होम, सात प्रकारचे लोक त्याच्यापासूनच निर्माण झाले. हे सात सातचे जे ग्रुप आहेत ते सुद्धा त्याच्यापासून निर्माण झाले. आता हे सात सात काय आहेत त्याच्यावरती आपण डिटेल मध्ये जाऊन अभ्यास करणार नाही, कारण आपल्याला त्याच्यात काय लिहिलंय हेच आहे. आणि मग तो सात छिद्रात राहतो, सात छिद्र असलेल्या गुहेत राहतो असं ह्या आठव्या मंत्राच्या शेवटी त्यांनी सांगितलं. सात छिद्र कोणते? तर आता हे आपल्या शरीरापर्यंत आलं. वर्ण अक्षर ब्रह्माचं वर्णन करताना त्यांनी शरीरा शरीरात तो परमात्मा कुठं राहतो, तर सात छिद्र कोणते? नाकाचे दोन, कानाचे दोन, डोळ्याचे दोन, झाले सहा आणि एक मुख. तसं तर आपल्या शरीराला नऊ द्वार आहेत, पण हे सात छिद्रात तो परमात्मा परमेश्वर वसलेला आहे असं त्यांना स्पष्ट करायचं आहे. आणि ह्याच्याच सामर्थ्याने सागर, पर्वत, वनस्पती निर्माण झाल्या आणि त्याच्याच सामर्थ्याने नद्या सतत वाहत राहतात. आणि ह्या सगळ्याच्या अंतरात सुद्धा ह्या सगळ्याच्या अंतरात सुद्धा तोच परमात्मा आहे, सात छिद्रात राहणारा. हे त्यांनी नवव्या मंत्रात स्पष्ट केलं होतं. आणि मग सगळ्या शेवटी या अध्यायाच्या दहाव्या मंत्रात ते सांगतात, हे प्रिया, असे पहा की सर्वच पुरुष हे सर्व सर्व जितकं म्हणून ब्रह्मांड आहे ते ह्या परमपुरुषातच समाविष्ट आहे. कर्म, तप हेच त्याचे अवयव आहेत. तेच ब्रह्म परम अमृत आहे. परम म्हणजे सर्वोच्च, ब्रह्म म्हणजे पसरणारा आपण धरलं होतं, आणि अमृत आहे. हम्म जीवात्मा, प्रकृती आणि परमात्मा याच्यातला परमात्मा सर्वोच्च ब्रह्म आहे असं या दहाव्या मंत्रात स्पष्ट करून शेवटी अगदी शेवटच्या या अध्यायाच्या शेवटी त्यांनी सांगितलं होतं की हे असं जो जाणेल की की ह्या गुहेत जो लपलेला आहे त्याच्या सर्व अविद्या ग्रंथी येथेच म्हणजे ह्या जीवनातच तुटतील आणि तो परमपदाला पोहोचेल, तो सुखाच्या याच्यावर येईल. आता ह्या हे सांगितलं. आता हे उपनिषदाचं हे सगळ्यात मूळ ध्येय आहे किंवा उपनिषदाचं जे तत्वज्ञान आहे त्यांचं हे सगळ्यात मोठं ध्येय आहे की अविद्या ग्रंथीचा नाश व्हावा, जे अज्ञान आहे, जे चुकीची माहिती आहे. अज्ञान म्हणजे चुकीची माहिती, अविद्या म्हणजे चुकीची माहिती, जे काय मनात संशय आहेत एखाद्या गोष्टीविषयी ते सगळे नष्ट होऊन साधकांनी स्थूलकडून सूक्ष्माकडे यावं, त्यानंतर सकाराकडून निराकाराकडे न्यायचं, हे तर उपनिषदाचं ध्येय आहे. आणि मग महर्षी अंगिरस सांगतात की तो हा जो परमात्मा आहे तो आपल्या स्थायी, आपल्या ह्या गुहेत, सात डोळे, आणि गुहा हा शब्द काय आहे जे सापडण्याला अवघड आहे, गुहेत लपलेला आहे म्हणलं तर मग तो पूर्ण जंगलात त्या त्याच्या ठिकाणं शोधणं, त्याच्या आतमध्ये जाऊन पाहणं हे सगळं आलं, तर तो त्या गुहेत लपलेला आहे हे जे जाणेल त्याच्या सर्व शंका फिटतील आणि तो शाश्वत पदापर्यंत पोहोचू शकेल असं म अंगिरस महर्षींनी या दुसऱ्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात स्पष्ट केलं, म्हणजे आपल्या तिसऱ्या अध्यायाच्या दुसऱ्या खंडाच्या शेवटी. आता मग अध्याय दुसरा सुरू झाला इथं, दुसऱ्या खंडाचा दुसरा म्हणजे चौथा अध्याय आपला, तीन अध्याय असे संपले होते. स्वयंप्रकाशित ते ब्रह्म गुहाचर आहे, महत् पदम समर्पित आहे, सर्वाचेच ते साध्य आहे. सर्वचर म्हणजे सजीव, डोळे उघडणारे, ज्याला त्याला जाणण्यासाठी प्रयत्नशील आहेत, तेच एक वर्ण्यम आहे, पूजा योग्य आहे, पूज्य पूज्य आहे, सर्वात वरिष्ठ ज्ञानाच्या पलीकडे आहे. प्रजाला विज्ञात परम असं काहीतरी असंच काही म्हटलेलं आहे की या प्रजेला जे जे ज्ञान आहे ते ज्ञानाच्या पलीकडे परमेश्वर आहे.
तुम्ही जितकं म्हणून ज्ञान मिळवताल तर परमात्मा त्याच्या पलीकडे, सत असत त्यातच लीन आहेत. हे सगळं सगळे सजीव तोच परमात्मा जाणण्याचा किंवा त्याला प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतात, असं या दुसऱ्या अध्यायाच्या दुसऱ्या खंडाच्या दुसऱ्या अध्यायाच्या पहिल्या मंत्राचा भावार्थ होतो. मग म्हणतात की हे लाडक्या, तोच एक जाणण्यालायक आहे जो प्रकाशमान आहे, अनुपेक्षाही लहान आहे, ज्यात सर्व लोक, सर्व विश्व, सर्व ब्रह्मांड समावलेले आहेत, सर्व प्रजा सुद्धा त्याच्यातच आहे, त्याच्यापासूनच उत्पन्न आहे, त्याच्यातच आहे, आणि लोकासह हेच ते अविनाशी ब्रह्म, तोच प्राण, वाणी, मन आहे आणि सत्य आणि अमृत आहे. आपण प्रश्नोपनिषदात पाहिलं होतं, तो कानाचा कान आहे, तो डोळ्याचा डोळा आहे, हा तो मनाचा मन आहे. हे प्रश्नोपनिषदात त्या महर्षींनी सांगितलं होतं. तसंच आता अंगिरस सांगतात की ह्या सगळ्यांना जी शक्ती मिळती ती परमात्म्याकडून, परम आत्म्याकडून. हम्म तिसऱ्या मंत्रात त्यांनी सांगितलं की हे प्रिया, हम्म अगदी लाडाने प्रेमाने जवळ घेऊन ते समजून सांगते, तळमळीने सांगतोय गुरु की हे प्रिया असे जाण. आता हे साध्य कसं करायचं? आता इतक्या वेळ त्यांनी महती सांगितली होती, मोठेपणा सांगितला होता, त्याचा गौरव केला होता की काय आहे ते सांगितलं होतं, त्याचं स्वरूप विशद केलं होतं. आता ते साध्य करायला काय करावं लागेल हे ते समजून सांगतात. म्हणून पुन्हा त्या शिष्याला अगदी जवळ प्रेमाने सांगतात, हे प्रिया असे जाण की उपनिषद धनुष्य करायचंय, उपनिषदातलं तत्वज्ञान धनुष्य करायचंय, उपासना आणि तपस्या करून धारदार झालेला त्याच्यावर बाण लावायचा आहे, आणि त्याप्रती समर्पण म्हणजे भाव भक्ती, त्याप्रती म्हणजे परमेश्वराप्रती समर्पण म्हणजे आपण त्याला भक्ती म्हणतो, हं? त्याच्याबद्दल भाव आहे, ती प्रत्यंचा, ती दोरी ओढायची, भक्तीची दोरी ओढायची. उपनिषदातलं तत्वज्ञान धनुष्य समजायचं, हं? त्याच्यावर तपस्यानी म्हणजे प्रयत्न करून केलेला तेज केलेला बाण लावायचा आणि प्रत्यंचा कोणती, भावभक्तीची प्रत्यंचा ओढून ते अक्षर ब्रह्म लक्ष कर. त्यानंतर पुढच्या चौथ्या ह्याच्यात ते अजून खुलासेवार सांगतात, हेच रूपक जे आहे ते अजून खुलासेवार सांगतात की उपनिषदाचे धनुष्य आहे. उपनिषदातलं तत्वज्ञान, उपनिषदाकडून जे माहिती मिळाली, जी जे ज्ञान झालं ते ज्ञान प्रणव ओम हा जो बाण, हं? प्रणव ओम हा बाण समज, आत्मा प्रणव ओमनी ते तेज करून आत्मा हा बाण समज आणि लक्ष ब्रह्म एकाग्र चित्ताने तन्मय होऊन ते लक्ष भेदन कर, अक्षर ब्रह्माला मिळव. हे उदाहरण करून सांगितलं की तो एक मार्ग आहे, साधन सांगत आहे. आपण समजलं की उपनिषदाचा विषय काय असतात, जीव, त्यानंतर जगत, जगदीश्वर. तर इथं त्यांनी जीवाविषयी सांगितलं, जगताचं थोडं ज्ञान दिलं की जगतात काय काय समजलं जाते आणि काय असायला पाहिजे, आणि त्या जगदीश्वराची महती या तिसऱ्या अध्यायात पूर्ण सांगितली. आता पुढं काय सांगणार आहे ते साधना आणि मोक्ष. आत्ताच सांगितल्याप्रमाणे हे उपनिषद योग दर्शनावर आधारित आहे, त्याच्यामुळे त्यांनी हा उदा-, हे उदाहरण दिलेलं आहे की उपनिषदातलं तत्वज्ञान धनुष्य कर, हं? आणि आत्म्याचा बाण तुम्ही तपश्चर्येने तेज करा. हं? अगोदर त्या दुसरा पहिला खंड संतांना सांगितलं होतं त्यांनी, विजनवासात एकांतात जाऊन तुम्ही तपश्चर्या करा, त्या तपश्चर्याने तेज झालेला बाण त्याच्यावर लावा आणि अक्षर ब्रह्माचं भावभक्तीची प्रत्यंचा करून अक्षर ब्रह्म हे करा. आठवा योग दर्शन आपण शिकलो होतो, अष्ट-, अष्टांग योग काय, यम नियम आसन, हे पहिल्यांदा तीन ह्याच्यात आले की नाही, हं? तेज करायला, तपश्चर्या करायला, हं? त्याच्यानंतर यम नियम आसन, प्राणायाम आणि प्रत्याहार. प्रत्याहार म्हणजे भावभक्ती. हे सगळं धनुष्य करून सिद्ध केलं तर तुम्ही त्या अक्षर ब्रह्माला, परमात्म्याला जिंकू शकता. आणि तो तन्मय होऊन एकाग्र झालं पाहिजे. ज्यातच आकाश पृथ्वी अंतराळ, पाचवा पाचवा मंत्र आहे, त्यात आकाश पृथ्वी अंतराळ सर्व समावेशक आहे, मन सर्व प्राण त्याचेच आहे, तोच मुख्य आहे, इतर बाबी सोडा. हं? फक्त हाच एक पूल आहे, हीच एक साधना आहे. हं? कोणती? आपण म्हणलं यम नियम आसन ध्यान धारणा प्रत्याहार. पुढे येतं काय आहे? ध्यान धा आपलं यम नियम आसन आणि प्रत्याहार, त्याच्यानंतर ध्यान धारणा समाधी, अष्टांग योग. तसं त्यांनी सांगितलं की मग त्यात आकाश पृथ्वी अंतराळ सर्व समावेशक आहे, त्याचंच मन सर्व प्राण आहेत, तोच मुख्य आहे, इतर बाबी सोडा. हाच एक पूल आहे जो तुम्हाला अमृतत्व प्राप्त करून येईल. अमृतत्व त्या त्या स्थितीला पोहोचण्यासाठी, हं? समाधी अवस्थेत पोहोचण्यासाठी, कैवल्य अवस्थेला पोहोचण्यासाठी, जीवन मुक्त होण्यासाठी हाच एक पूल आहे. बाकी तुमच्या नावा सगळ्या कुचकामी आहेत, नुसते तुम्ही अवडंबर करून काही होणार नाही, ज्ञानाकडून काही होणार नाही. ज्या ज्या गोष्टी तुम्ही इथं या ऐहिक ठिकाणी तुमच्या उपयोगासाठी वापरता, हं? त्या वस्तू कुचकामी आहेत. कोणतं? यम नियम आसन ध्यान धारणा, यम नियम आसन प्रत्य प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा आणि पुढं समाधी. हा रस्ता आहे, हाच एक पूल आहे. अशा रीतीने आपण दुसऱ्या अध्यायाच्या म्हणजे आपण एकूण चौथ्या अध्यायात हं, पाच मंत्र संपवलेले आहेत. पुढील मंत्र आणि पुढील विचार आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत नमस्कार.